नमस्कार बालमित्र हो, आज आपण सोपे सोपे मराठी सुविचार पाहणार आहोत. पहिला आहे, खरी स्वप्ने तीच असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. कष्ट इतके शांततेत करा की तुमचे यश धिंगाणा घालेल. ज्ञान तेथे मान. आळस हा माणसाचा शत्रू आहे. ज्याचे कार्य सुंदर तो सुंदर. जनसेवा हीच ईश्वरसेवा. आपण जे पेरतो तेच उगवते. दुःखातून येणारा आनंद सुखमय असतो. सर्वात मोठे वरदान म्हणजे खरा मित्र लाभणे. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. प्रयत्नांती परमेश्वर. शिकेल तो टिकेल. चारित्र्याचा विकास हेच खरे शिक्षण. यश हे प्रयत्नाला चिकटलेले असते. मुले म्हणजे नवजगाची आशा. मुले म्हणजे देवाघरची फुले. मनुष्य हा मरेपर्यंत विद्यार्थी असतो. जनसेवा हीच ईश्वरसेवा. कविता म्हणजे भावनांचं चित्र. जगात अशक्य काहीच नाही. परीक्षा म्हणजे स्वतःमध्ये डोकावून पाहण्याची संधी. क्रांती हळूहळू घडते, एका क्षणात नाही. हसा, खेळा, पण शिस्त पाळा. सत्यमेव जयते. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. परिवर्तन हे काळाचे लक्षण आहे. धन्यवाद.